नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम हिंदकेसरी बकासूरबद्दल मी लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, थोड्या वेळातच भुकुम मैदानाला सुरुवात होणार आहे. पण मित्रांनो, मी बकासूरबद्दल एक लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे की मित्रांनो, मला कालच रात्री ठीक 10 वाजता रात्री मला एक माहिती मिळाली की बकासूर उद्याच्या मैदानात पळणार नाही, त्याचं नियोजन कॅन्सल झालेलं आहे. मित्रांनो, मी कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की बकासूरचा पैरा गौतम भैया काकडे यांच्या छोटा सर्जासोबत 100% असणार आहे. ही मित्रांनो बातमी खरीच होती, 100% पळणार होते. पण रात्री असं काय झालं ते मलाही प्रॉपर माहिती नाही, कारण बकासूरच कॅन्सल झाला आहे. बकासूर आजच्या मैदानात भुकुम मैदानात पळणार नाही असं मित्रांनो. पण मोहिल शेठ धुमाल यांच्या दावणीतला नवीन खरेदी साम्राज्य, साम्राज्य हा पळणार आहे आजच्या मैदानात. साम्राज्य तुम्हाला भुकुम मैदानात 100% दिसणार आहे. पण मित्रांनो, बकासूर प्रेमींमध्ये नाराजी होणार आहे थोड्या वेळातच, कारण की आपला बकासूर आजच्या मैदानात दिसणार नाही असं मित्रांनो. पण तुम्हाला 31 तारखेच्या बिंजोडला मुंबईला बकासूर 100% दिसणार आहे. आज का पळायचं कॅन्सल झालं ते मलाही कारण माहिती नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही. असो मित्रांनो, कधी कधी नियोजनात बदल होतात, त्यामुळं अशा गोष्टी घडत असतात. असो मित्रांनो, पण बकासूरच्या दावणीतला साम्राज्य मित्रांनो, साम्राज्य ह्या भुकुम मैदानात दिसणार आहे. तो कसा पळणार त्याच्याकडे आज आपण लक्ष देऊया. धन्यवाद मित्रांनो.